नाही, ते ऑनलाईन नको बघू थोडा वेळ. लय मोठे प्रश्न नाही, सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न नाहीच आहे, लहानपणीचे. पहिला प्रजासत्ताक दिन कोणत्या स्टेडियमवर साजरा करण्यात आला होता?
वानखेडे.
कोणतं आहे राष्ट्रगीत?
वंदे मातरम.
तो जो मार्ग आहे त्या मार्गाला काय म्हणतात?
कर्तव्य पथ. फॉर्मली राजपथ, आत्ता कर्तव्य पथ.
राष्ट्रध्वजामध्ये किती रंग असतात? अशोक चक्र राष्ट्रध्वज.
हो, मग चार. तसंच आहे.
पहिल्या महिला राष्ट्रपती कोण?
इंदिरा गांधी.
नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पुण्यातल्या FC रोडवर उभे आहोत. आज अख्खा भारत देश प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. त्यानिमित्ताने आपण काही तरुणांशी, विद्यार्थ्यांशी चर्चा करणार आहोत. काही जनरल प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. काय उत्तरं ते देतात ते पाहूया. कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय आपण?
77. 77.
नक्की?
हा.
77. 77.
77.
कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय?
77.
यांनी सांगितलं म्हणून का?
नाही, तेच.
माहिती आहे?
हा.
माहित नाही मला.
बरं, ठीक आहे. 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय आपण. भारताचं जे राष्ट्रीय गीत आहे, कोणतं आहे राष्ट्रीय गीत?
वंदे मातरम.
राष्ट्रीय गीत ना?
जनगणमन.
कोणी लिहिलंय?
रवींद्रनाथ टागोर.
भारताची पहिली महिला जिने ध्वज फडकवलेला आहे? हा? नाही माहिती? माहिती का?
नाही माहित.
बरं, ध्वज कोण फडकवतं लाल किल्ल्यावर?
लाल किल्ल्यावर I think हे राष्ट्रपती.
राष्ट्रपती.
I think so.
की पंतप्रधान?
हां, पंतप्रधान.
मग पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या?
इंदिरा गांधी.
कोणी फडकवलं?
इंदिरा गांधी.
भारताच्या पहिल्या राष्ट्रपती कोण आहेत?
प्रतिभाताई पाटील.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
राष्ट्रीय पक्ष मोर. हा.
मोर. मोर. मोर.
महाराष्ट्राचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
कोणता आहे?
मोर.
महाराष्ट्राचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
प्राणी ना, वाघ आहे.
शेकरू.
वाघ.
शेकरू.
राष्ट्रीय प्राणी महाराष्ट्राचा?
शेकरू.
शेकरू दादा.
नाही माहित मॅम. काय शेकरूच आहे का?
काय?
शेकरू.
शेकरूच आहे ना?
भारताच आज प्रजासत्ताक दिन आहे आणि संविधान अंमलात कधी आलं?
26 एक हा हा 1951.
1951.
कधी?
1989.
26 जानेवारी 1949.
ते 26 जानेवारी 1949.
नाही नाही. 26 जानेवारी 1950.
अशोक चक्रात किती लाईन्स असतात?
24.
24.
24. 24.
3. 24.
24 असतात.
24.
24.
24.
राष्ट्रध्वजात किती रंग आहेत?
5, 4, 4, 4.
हा, 4.
कोणकोणते?
ऑरेंज, व्हाईट, ग्रीन आणि ब्ल्यू.
हो, तेच आहेत.
तेच 4.
तेच 4.
भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते?
काय
भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते?
Doctor Rajendra Prasad.
Doctor Rajendra Prasad.
Doctor Rajendra Prasad.
Governor माहिती का? भारताचे पहिले गव्हर्नर?
नाही नाही, एवढं नाही माहिती.
गव्हर्नर नाही.
नाही माहिती. गव्हर्नर
नाही माहित नाही मला.
नाही माहिती. थांबा थांबा, सांगते. बरं, भारतातला लोकप्रिय खेळ कोणता आहे?
क्रिकेट आहे मेन तर.
क्रिकेटच.
कबड्डी.
खो खो.
भारतातला लोकप्रिय खेळ?
Cricket.
Cricket. Cricket. Cricket. Cricket.
भारतात एकूण किती राज्य आहेत?
राज्य
किती?
32.
32.
32.
29.
कोणकोणते सांगता येईल?
नाही, इतके नाही सांग.
आता जो जो इन्क्लूड झालाय तो कोणता आहे?
ते पण
नाही. आता इन्क्लूड झालेला एक 2014-15च्या दरम्यान तो राज्य कोणता आहे?
तेलंगणा.
भारतातली सगळ्यात मोठी नदी कोणती आहे?
सगळ्यात मोठी गंगा.
गंगाच का?
हा, गंगा.
गंगा ना?
नाही.
गंगा.
कोणती नदी सगळ्यात लांब आहे?
गंगा. गंगा गंगा.
गोदावरी.
बरं, राष्ट्रपिता कोणाला म्हणतात?
महात्मा गांधी.
कसला स्वभाव प्रश्न विचारला ना? सगळ्यांना उत्तर येतंय. पहिला प्रजासत्ताक दिन कुठं साजरा करण्यात आला होता? कोणत्या स्टेडियमवर?
No idea.
नाही, एवढं नाही.
नाही.
पहिला प्रजासत्ताक दिन कोणत्या स्टेडियमवर साजरा करण्यात आला होता?
वानखेडे.
वानखेडे स्टेडियम कुठे आहे?
मुंबईमध्ये.
आणि आपण जे परेड साजरी करतो ती कुठे साजरी करतो? हा, भारताची जी परेड होती.
ते दिल्लीला.
अच्छा, मग पहिला प्रजासत्ताक दिन कुठे साजरा केला जातो?
दिल्लीला.
बरं, जिथे परेड साजरी केली जाते त्या परेडचा जो रोड आहे त्याचं नाव बदललेलं आहे, ते नाव काय?
नाही, नो आयडिया.
नाही.
नाही माहिती. कर्तव्य पथ कशाला म्हणतात?
हा, त्याच रोडला म्हणतात.
माहिती नाही. बरं, संविधान कोणी लिहिलंय माहिती का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नक्की?
हो.
नक्की?
नक्की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? थांब थांब थांब.
सांगते सांगतो.
ते आधी कॉपी मारलेला ते माहिती आहे.
नाही.
हा? मसुदा समितीचे अध्यक्ष?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकर.
नाही माहिती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरं, महिलांची पहिली शाळा कोणी काढली?
महात्मा फुले.
महात्मा फुले.
महात्मा फुले.
प्रश्न विचारते तेवढे लक्षात ठेवा.
महात्मा फुले.
तुम्हाला स्वतः सर्च करायचे.
महात्मा फुले.
महात्मा फुले.
महात्मा फुले.
राज्यघटना कधी लागू करण्यात आली?
राज्यघटना
नाही माहिती.
नाही.
बरं, स्वातंत्र्य दिन कधी साजरा करतात?
15 ऑगस्ट 1947.
15 ऑगस्ट 1947. 1947, 15 ऑगस्ट 1947.
15 ऑगस्ट 1947.
क्वेश्चन नाही कळला मला.
प्रश्नच ऐकला नाही.
स्वातंत्र्य दिन कधी साजरा करतात?
15 ऑगस्टला.
15 ऑगस्ट 1900.
म्हणजे पहिला कधी केलता का?
स्वातंत्र्य दिन कधी साजरा करतात?
15 ऑगस्टला.
26 जानेवारीला काय साजरा करता?
प्रजासत्ताक दिन.
प्रजासत्ताक दिन.
प्रजासत्ताक दिन.
नाव मयूर बडगुजर आणि मी एज्युकेशन करतोय सरफेस कोटिंग टेक्नॉलॉजी.
नाव आकाश अहिरराव, एज्युकेशन करतोय सरफेस टेक्नॉलॉजीला.
नाव सवाशे भरत, एज्युकेशन करतो सरफेस कोटिंग.
नाव Kharat Ramchandra Sanjay, education surface technology.
नाव Yewale Rahul Santosh, education surface coating diploma.
Now Yogesh Mahanor, education surface coating diploma technical.
नाव वैभव ज्ञानेश्वर उन्हाळे आणि सेम यांच्यासारखं शिक्षण, diploma in surface coating technology.
पूर्ण सांग.
Diploma in surface coating technology.
नाव साळवे अक्षय, माझा course diploma in surface coating technology.
थोडंसं.
नाव शुभम हेमपुरे आणि इथं सरफेस कोटिंग डिप्लोमाला ॲडमिशन आहे आमचं फर्ग्युसन.
नाव Raut Vikas Babasaheb, education सर्व डिप्लोमा इन सरफेस कोटिंग.
नाव Omkar Yewale, diploma in surface coating technology करतो.
भारताचं राष्ट्रगीत कोणी लिहिलंय?
रवींद्रनाथ टागोर.
रवींद्रनाथ टागोर.
रवींद्रनाथ टागोर.
रवींद्रनाथ टागोर राष्ट्रगीत ना? हां, रवींद्रनाथ टागोर.
प्रजासत्ताक दिनाची जी परेड होते दिल्लीत, तो जो मार्ग आहे त्या मार्गाला काय म्हणतात?
कर्तव्यपथ. फॉर्मली राजपथ, आत्ता कर्तव्यपथ.
नाही माहित.
No idea.
No idea.
No idea.
बरं, राष्ट्रध्वजात किती रंग असतात?
तीन आहेत. पहिल्याला आपण सॅफ्रन म्हणतो, सॅफ्रन. दुसऱ्याला पीस असं आणि लास्टला काय म्हणतो?
नाही माहिती. नक्की तीन कलर आहे?
हो, सॉरी, फोर.
कोण कोणते?
सॅफ्रन, व्हाईट, ग्रीन आणि ते जे अशोक चक्र आहे त्याचं एक ब्ल्यू.
अशोक चक्रामध्ये किती लाईन्स असतात?
24. किती राहते? 24.
24.
24.
24.
24.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे?
राष्ट्रीय प्राणी वाघ.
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 वाघ. प्राण्यांचा राजा सिंह आणि वाघ.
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 बरं, प्रजासत्ताक असं का म्हणतात?
कारण 26 जानेवारी 1949ला संविधान तयार झालं होतं, सॉरी, 26 नोव्हेंबर 1949ला. अँड 26 जानेवारी 1930 रोजी भारतानं स्वराज्य दिन म्हणून साजरी केला होता आणि त्याची आठवण राहण्यासाठी आणि प्लस संविधान अंमलात आणण्यासाठी 26 जानेवारी 1950चा दिवस निवडला होता. त्या दिवशी खरं तर प्रजाचं राज्य आलं किंवा गणतंत्र म्हटलं जातं ना तेव्हा दिवस, त्यामुळे प्रजासत्ताक दिन.
लोकशाही गणतंत्र आलं आपल्या, म्हणजे ते इंट्रोड्यूस केलं म्हणून प्रजासत्ताक म्हणतात I think.
प्रजासत्ताक शब्दाचा अर्थ काय?
लोकशाही राजनीती, लाईक लोकांद्वारे जे डिसिजन होतील ते एकमताने घेतले जातील अशा पद्धतीची राजनीती.
म्हणजे एका प्रकारे प्रजाची सत्ता आली, म्हणजे आपण कॉन्स्टिट्यूशन आपलं इंडियाचं स्वतःचं त्या दिवशी आपण लागू केलं, बनवलं 26 नोव्हेंबर 1949ला. पण ते 26 जानेवारी 1930ला ते आपण फ्लॅग होस्ट करून आपण ते बनवलं होतं. त्याच्या आठवणीसाठी 26 जानेवारी 1950ला आपण ते अंमलबजावणी केली आणि प्रजाची सत्ता आली. म्हणजे आता प्रजावर कोणी सत्ता असं कोलोनाइज नाही आहे, म्हणून आपलं त्याच्यासाठी प्रजासत्ताक असं.
संविधान कुणी लिहिलं?
संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक कमिटी होती ड्राफ्ट कमिटी म्हणून, तर त्याच्यात ते हेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतं, तर त्यांनी त्यांच्या कमिटीने संविधान बनवलं आहे.
संविधान कुणी लिहिलं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे त्यांना घटनेचे शिल्पकार असे म्हणतात, तसं लिहिलं कमिटीनीच, पण म्हणजे त्या संविधानाचे जे त्यांनी मुद्दे मांडले त्याबद्दल चर्चा कमिटीमध्ये झाली, पण मेन आपण घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनाच मानतो.
लाल किल्ल्यावर झेंडा फडकवणाऱ्या पहिल्या पंतप्रधान, महिला पंतप्रधान कोण?
ना, no idea.
Indira Gandhi.
Indira.
पहिल्या राष्ट्रपती कोण?
प्रतिभाताई पाटील.
आणि दुसरे?
ना, दुसरे no idea.
First one is Pratibhatai Patil and second one is Draupadi Murmu.
महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता?
नाही.
जसं भारताचा तुम्ही वाघ सांगितला तसं महाराष्ट्राचा?
शिंगरू.
शेकरू, खारीचा प्रकार.
भारतातली सगळ्यात लांब नदी कोणती?
गंगा.
गंगा.
गोदावरी?
नाही, गंगा.
नक्की?
पहिली गंगा, दुसरी गोदावरी. दुसरी गोदावरी. पहिली गंगा आहे, दुसरी गोदावरी.
पण ती इन्क्लूड नाहीये.
इन्क्लूड नाही.
हा.
ब्रह्मपुत्राची लांबी जास्त आहे, पण भारतात कमी आहे तिचे.
कमी आहे म्हणून.
राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
मोर.
मोर. हो, <laughs> नक्की.
मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हो, बाबासाहेब आंबेडकर, हो.
की बाबासाहेब आंबेडकर ना?
हो, डॉक्टर बाबा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हो, डॉक्टर बाबासाहेब.
मग राजेंद्र प्रसाद कोण होते?
राजेंद्र प्रसाद हे संविधान समितीचे अध्यक्ष होते, पूर्ण कमिटी.
राष्ट्रपती, पहिले राष्ट्रपती.
पहिले राष्ट्रपती होते, पण त्याआधी ते संविधान समितीचे अध्यक्ष होते.
संविधान समितीचे
ओके, ते मग त्याची आयडिया नाही मला. ओके.
बैठक त्यावेळेस ते
हा, आणि मग त्याच्यानंतर ते 2 दिवसांनी ते इश्यू झाला, म्हणजे ते गैरहजर राहण्या प्रकारे दुसरे बनवण्यात आले.
भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
पहिले राष्ट्रपती
राष्ट्रपती Rajendra Prasad. Rajendra Prasad.
Sanskar Kale, BSc in chemistry.
Samruddhi Pujari, BSc second year chemistry.
Chaitanya Jadhav, BSc physics.
Vishwajit Morale Patil, BSc physics.
Jana Gana Mana हे राष्ट्रगीत कोणी लिहिलं?
Rabindranath Tagore.
Rabindranath Tagore.
Jana Gana Mana कोणी लिहिलं?
Rabindranath Tagore.
Same.
Rabindranath Tagore.
बरं, आपण जो प्रजासत्ताक दिन आज साजरा करतोय तो कितवा प्रजासत्ताक दिन आहे?
76.
76. हो, 76. 76.
बरं, संविधान कोणी लिहिलं?
Doctor Babasaheb Ambedkar. Doctor Babasaheb Ambedkar.
Doctor Babasaheb Ambedkar. Doctor Babasaheb Ambedkar.
पहिले राष्ट्रपती कोण भारताचे?
पंडित जवाहरलाल नेहरू.
नाही माहिती.
नाही नाही
पंडित जवाहरलाल नेहरू.
पंडित जवाहरलाल नेहरू.
मग पंतप्रधान कोण होते पहिले?
मंत्रिप्रधान.
त्यांचं नाव हे होतं. त्यांचं नाव हे होतं.
त्याच्यावरनं
तोंड तर पण आठवत नाही. हा, पण माहिती आहे. हा.
नाही माहिती.
मला पण नाही माहिती.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
राष्ट्रीय Tiger.
Lion.
Tiger.
Tiger.
Tiger. नाही, टायगरच.
टायगर.
नाही. हा.
Tiger. Tiger. Tiger.
Tiger. हो.
भारतातली सगळ्यात लांब नदी कोणती?
गंगा.
गंगा और एल्स कृष्णा. हा, थिंक सो, पण गंगा.
गंगा की कृष्णा?
गंगा.
No idea.
I think Krishna आहे.
No idea.
राष्ट्रध्वजात किती रंग असतात?
चार.
कोणकोणते?
ग्रीन, ग्रीन, ऑरेंज, व्हाईट आणि डार्क ब्लू मध्ये अशोक चक्र.
मे बी थ्री कलर्स असतात.
आणि
ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन. फोर.
चार असतात.
अशोक चक्राचा
एक ऑरेंज, एक व्हाईट, एक ग्रीन आणि
चार.
प्रश्न मी हा विचारला की राष्ट्रध्वजामध्ये किती रंग असतात? अशोक चक्र राष्ट्रध्वज.
हो, मग चार.
तसंच आहे ते.
मी तर चारच बोलले ना.
बरं, जे अशोक चक्र आहे त्यात किती लाईन्स असतात?
24, 24.
26.
26.
26. मला नाही माहित, 24 आहे ते. 24 आहे ना? 26, 24 मला वाटतं 24.
पहिल्या महिला राष्ट्रपती कोण?
इंदिरा गांधी.
इंदिरा गांधी.
इंदिरा गांधी.
इंदिरा गांधी. इंदिरा गांधी.
पहिल्या महिला पंतप्रधान कोण?
पंतप्रधान, नो आयडिया.
नाही माहिती. नाही, सॉरी, मला माहिती आठवत नाही मला.
ईश्वर चौधरी, आत्ता 12वीत आहे.
Myself Rashmi Nitnaware, 12th.
Myself Nakshatra Dhotre, 12th. Avanti Kalapure, 12th करते.
It's Ayush Bhosale from 12th, from BMCC.
Preeti Shinde, 12th.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण संविधानाशी रिलेटेड काही प्रश्नांबाबत तरुणांसोबत आणि विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली आहे आणि त्यांनी काय उत्तरं दिली आहे ती तर तुम्ही पाहिलीच आहे. यासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा वनइंडिया मराठी.